वक्फ दुरुस्ती विधेयक सर्व माहिती मराठीतून. नमस्कार. वक्फ दुरुस्त विधेयक सर्वत्र चर्चा सुरू आहे. हे बिल नेमके काय आहे? मुस्लिम महिला आणि मालमत्तेच्या हक्कावर काय परिणाम होणार आहे? आज संपूर्ण माहिती सोप्या मराठीतून. वक्फ म्हणजे काय? वक्फ म्हणजे इस्लामिक धार्मिक कामासाठी दान केलेली मालमत्ता. प्रत्येक राज्यात वक्फ बोर्ड या मालमत्तेचे व्यवस्थापन करते. पण या बोर्डाच्या गैरव्यवहारामुळे सरकारने नवे बिल आणले आहे. बिलमधील मुख्य बदल. पहिला, मालमत्तेचा दावा. आधी वक्फ बोर्ड कोणत्याही जमिनीवर विश्वास दाखवून ताबा घेऊ शकत असे. आता फक्त दानपत्र म्हणजे देणगी असलेल्या मालमत्तेवर दावा करू शकतात. दुसरा, अपीलचा अधिकार. आधी वक्फ ट्रिब्युनलचा निर्णय अंतिम होता. आता उच्च न्यायालयात अपील करता येईल. तिसरा, महिला आणि इतर धार्मिक सदस्य. प्रत्येक बोर्डात किमान एक महिला आणि दोन गैर मुस्लिम सदस्य असणे बंधनकारक. वादाचे मूळ. सरकारचा दावा, हे बिल मुस्लिम महिलांना वारस हक्क देते आणि मालमत्तेचा गैरव्यवहार थांबवते. विरोधकांचा आरोप, हा मुस्लिम विरोधी कट आहे, वक्फ मालमत्ता जप्त करण्याचा हा मार्ग आहे. JPC अहवाल आणि सुधारणा. संयुक्त संसदीय समिती JPC 14 सुधारणा मान्य केल्या, पण विरोधकांच्या 44 सूचना नाकारल्या. कलम 40 रद्द करणे हा मोठा बदल आहे. आणि निष्कर्ष, हा कायदा मुस्लिम समुदायाला सक्षम करेल की मालमत्ता हिरावून घेईल? तुमचे मत कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा.